संकल्प कसा करावा? कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. स्वामींची कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण कोणतीही सेवा करो, कोणत्याही देवाची सेवा करा, देवाची उपासना करा, स्वामींची सेवा करा, एखादं व्रत करतो तर सुरुवात त्याची संकल्पाने होते. तर आता मुळात संकल्प कसा करायचा? मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते का संकल्पयुक्त सेवा करा, संकल्प करून सेवा करा, केला तर तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येईल, कारण ती संकल्पयुक्त सेवा असते. पण त्यासाठी हा संकल्प करायचा असतो, तर तो कसा करायचा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मुळात संकल्प म्हणजे काय? तर मुळात एखाद्या गोष्टीचा निश्चय करणं की मी आजपासून एखाद्या गोष्टीचा निश्चय करणार आहे, मी ठरवणार आहे. आपण आपल्या मनात खूप निश्चय करत असतो का मी आज उद्यापासून मी लवकर उठणार आहे आणि ही सेवा मी करणार आहे, किंवा महाराजांचा संकल्प करून मी त्रिकाळ आरत्या करणार आहे, किंवा गुरुचरित्र करणार आहे, किंवा स्वामी चरित्र करणार आहे, दुर्गा सप्तशती करणार, असे बऱ्याच सेवा आहेत की त्या आपण संकल्पयुक्त करत असतो. आपण नेहमीच लहानपणापासून आपला एक निश्चय असतो का आयुष्यात येऊन एक काहीतरी चांगलं करायचं आहे किंवा मला मोठं झाल्यावर काहीतरी बनायचं आहे, सगळ्यांशी चांगलं वागायचं. आपल्याला जर वाईट वागणं शक्य होत नसेल तर चांगलं तरी वागायचं, हा प्रयत्न मात्र निश्चितच आपला असला पाहिजे. हा आपण एक संकल्प करत असतो, चांगलं वागणं, चांगलं बोलावं, चांगलं बोलणं, चांगलं बोलावं. आपण पदोपदी संकल्प करत असतो. बघा, मला मोठं होऊन काहीतरी आयुष्यात करायचं आहे, ही आपली एक इच्छा असते, त्याला सुद्धा आपण एक संकल्प म्हणू शकतो. किंवा एखाद्या वाईट गोष्टीचं व्यसन सोडून मला चांगलं काम करायचं आहे, उद्यापासून मी एखादी गोष्ट त्याग करत आहे. त्याग करणं म्हणजेच काय, तर तो संकल्प करणं, हा देखील एक संकल्प असतो. म्हणजे एखाद्या चांगल्या गोष्टीचा निर्धार करणं, एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी आपण तयार आहोत हे सांगण्यासाठी आपल्याला संकल्प करावा लागतो. आता मुळातच आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींचे गुरुवारचे व्रत करतो, 11 गुरुवार असो, 9 गुरुवार असो, किंवा माला मंत्र असो, तारक मंत्राचं अनुष्ठान केलं जातं, स्वामींच्या त्रिकाळ आरत्यांचा संकल्प केला जातो, स्वामी चरित्र सारामृताचा पाठाचा संकल्प केला जातो, किंवा बऱ्याच अशा स्वामी सेवा आहेत त्याचा आपण संकल्पयुक्त सेवा करून सेवेचा अनुभव घेत असतो. प्रत्येक गोष्टीसाठी संकल्प करायचा. तो संकल्प यासाठी बघा, आपण जर एखादी गोष्ट ठरवली का मला ही सेवा करायची आहे, तर ती कधी कधी होते, कधी होत नाही. पण जेव्हा आपण ती गोष्ट, ती सेवा जर संकल्पयुक्त करून घेतली तर ती आपल्याला न चुकता करावी लागते.
म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये खंडन पडू द्यावं लागत नाही, कारण आपण देवाला बांधलेलो असतो आणि आपल्याला सुद्धा तितक्याच आतुरता असते काही सेवा झाल्याच्या नंतर मला निश्चितच याचं फळ मिळणार आहे. आपण देवासमोर बसून एखाद्या गोष्टीचा निर्धार करत असतो का हो, मी ही चांगली गोष्ट करणार आहे, त्याच प्रकारचा हा संकल्प असतो. आता संकल्प कसा करायचा? कोणते पण व्रत असो, मग ते वैभव लक्ष्मीचे व्रत असो, स्वामींचे गुरुवार असो, महालक्ष्मीचे व्रत असो, चतुर्थीचे व्रत असो, एकादशीचे व्रत असो किंवा विष्णू सहस्त्रनाम आपण संकल्पयुक्त करतो किंवा व्यंकटेश स्तोत्र आपण संकल्पयुक्त करत असतो, तेव्हा या सगळ्या गोष्टींना आधी संकल्प करावा असतो, संकल्प करावा लागतो. आणि असं म्हटलं जातं की एखादी गोष्ट जेव्हा संकल्पयुक्त होते तेव्हा ती गोष्ट किंवा त्याचा शेवट अनिश्चितच चांगला होतो आणि त्या गोष्टीचा शेवट चांगला झाला का आपण मनातील इच्छा पूर्ण होतात. एखादी गोष्ट करता जर आपण संकल्प न करता केली तर त्या गोष्टीचा आपल्याला फळ मिळत नाही किंवा मिळतं उशिरा मिळतं किंवा ती गोष्ट आपल्याकडून पूर्ण होत नाही. पण तीच गोष्ट जर आपण कंप्लीट करायचा प्रयत्न केला, आपल्याला बरेच खूप तडजोड करावी लागते एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी किंवा करता करता त्याचा त्रासही आपल्याला होतो. पण जर आपण संकल्पयुक्त जर केली तर नक्कीच आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळतं किंवा आपल्याला त्यांच्यात यश मिळतं. आता आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, तर आता मग नोकरीसाठी संकल्प करायचा आहे तर आता काय करायचं, तर तुम्ही सर्वप्रथम स्वामी समोर बसायचं. ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवासमोर बसायचं आणि देवासमोर बसल्यानंतर 3 वेळा पाणी आचमन करायचं. हातात पाणी घेऊन पहिलं पाणी ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हे केल्यावर हात रुमालाने ते पाणी पिऊन घ्यायचं व हात रुमालाने स्वच्छ असे पुसून घ्यायचे आहे. आणि परत हातात पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अक्षदा टाकायची आहे, अक्षदा टाकायची आहे. त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे फूल असेल तर फूल सुद्धा टाकू शकता. मी फूल सुद्धा घेतलेलं आहे. आता डोळे बंद करून हाताखाली रिकामी डिश ठेवायची आणि आता मी नोकरीसाठी संकल्प करते. तर बघा, मी माझं नाव घेणार आहे, माझं नाव गायत्री. त्याच्यानंतर आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. जर तुमचं गोत्र तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही कश्यप म्हणायचं आहे. मी गायत्री कश्यप गोत्राची स्वामींची सेवेकरी आहे आणि मी स्वामींच्या 11 गुरुवारांचे व्रत करते आहे किंवा मी स्वामींच्या त्रिकाल आरत्यांचा संकल्प करते आहे, जेणेकरून मला नोकरी मिळावी, मला चांगली नोकरी मिळण्यासाठी मी हे व्रत करत आहे किंवा मी हा आरतीचा संकल्प करत आहे. असं बोलून स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे का महाराज, हे 11 गुरुवारांचं व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या किंवा त्रिकाल आरत्यांचा हा संकल्प माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या आणि आपल्या हातातील पाणी रिकाम्या डिशमध्ये सोडून द्यायचं.
याला म्हणतात संकल्प करणं. आता संकल्प सोडणं आणि संकल्प करणं हे एकच आहे. जर तुम्ही 11 गुरुवांचे व्रत करत असाल किंवा त्रिकालारत्यांचा संकल्प करत असाल तर प्रत्येक गुरुवारी संकल्प करायची गरज नाही किंवा दररोज संकल्प करायची गरज नाही. फक्त पहिल्याच गुरुवारी किंवा जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करताय तेव्हा पहिल्यांदाच हा संकल्प करायचा. शेवटच्या गुरुवारी किंवा शेवटी हा संकल्प करायची गरज पडणार नाही. परत महाराजांना संकल्प सोडायची गरज पडत नाही, कारण आपण ऑलरेडी संकल्प सोडलेला आहे. सोडणं आणि करणं एकच असतं. केंद्रात जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवणं म्हणजे आपण स्वामींना साकडं घालत असतो. याला संकल्प सोडणं म्हणत नाही. हे स्वामींकडे साकडं घालतो. पण आपण जेव्हा स्वामी महाराजांना ज्या काही अडचणी आहेत त्या मी आजपासून तुमच्या चरणाशी ठेवणार आहे आणि तुम्ही त्यातून नक्कीच मार्ग काढाल, तुम्ही नक्की मला यातून बाहेर काढाल हीच अपेक्षा व्यक्त करते. हे बोलण्यासाठी जेव्हा आपण मंदिरात जातो, केंद्रात जातो तेव्हा आपल्याला नारळ आणि खडीसाखर ठेवायची असते. तुम्हाला पार कोणत्याही सेवा व्रत करायचे असेल तर याचप्रमाणे संकल्प करून सेवा करा, म्हणजे आपले जे व्रत सेवा असतील ते निश्चितपणे पार पडतील, त्यामध्ये अडथळा निर्माण होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला संकल्पयुक्त सेवेची मी अगदी थोडक्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करा, संकल्पयुक्त करा, जेणेकरून तुमचा प्रत्येकाचा मार्ग कितीही खडतर असो मार्गी लागणार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.